कर्जत तालुक्यातील उकरूळ गावातून ग्रामीण भारताच्या आर्थिक परिवर्तनाला दिशा देणारा अंकुरण हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. Avdhut Sathe ट्रेडिंग कंपनीचे प्रमुख आणि प्रख्यात शेअर मार्केट तज्ज्ञ Avdhut Sathe यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येणाऱ्या या प्रकल्पाचा उद्देश ग्रामीण तरुणांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणं आणि देशाला आर्थिकदृष्ट्या बळकटी देणं हा आहे. Avdhut Sathe म्हणाले की समर्थ रामदासांनी धर्मरक्षणासाठी हनुमान मंदिरं उभारली, तसेच आम्ही समाजाचे अर्थकरण करत आहोत. शारीरिक, मानसिक आणि आर्थिक बळ निर्माण करणं हा आमचा उद्देश आहे. गावागावात आर्थिक विकासाचा दिवा प्रज्वलित करणं हेच आमचं ध्येय आहे. साठे यांनी पुढे सांगितलं की आजच्या काळात अनेक तरुण ऑनलाईन गेमिंगच्या आहारी जाऊन आर्थिक नुकसान करत आहेत. शेतकरी तरुणांची अशी फसवणूक होऊ नये म्हणून अंकुरणच्या माध्यमातून त्यांना योग्य गुंतवणुकीचे मार्गदर्शन दिले जाईल. कमी जोखीम ठेवून अधिक उत्पन्न मिळवण्याचं तंत्र शिकवणं हे या उपक्रमाचे वैशिष्ट्य असल्याचं त्यांनी नमूद केलंय. कार्यक्रमादरम्यान प्रत्यक्ष शेअर ट्रेडिंगचं व्हिडिओद्वारे सादरीकरण करण्यात आलं. उपस्थितांना शेअर बाजारातील खरेदी विक्रीची प्रक्रिया, गुंतवणुकीची तत्व आणि आर्थिक नियोजनाची मूलभूत माहिती देण्यात आली. त्यामुळे आर्थिक साक्षरतेचा नवा अध्याय सुरू झाल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. Avdhut Sathe यांनी स्पष्ट केलंय, पुढील बावीस वर्षात म्हणजे स्वातंत्र्याच्या शंभराव्या वर्षापर्यंत प्रत्येक नागरिक आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावा आणि भारत आर्थिक महासत्ता म्हणून उदयास यावा, हेच आमचं स्वप्न आहे. अंकुरणच्या माध्यमातून ग्रामीण भागातील तरुणांना शेअर मार्केटचं प्रशिक्षण, आर्थिक शिस्त आणि गुंतवणुकीचे तंत्र शिकवलं जाते. या उपक्रमामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला नवसंजीवनी मिळेल आणि भारत आर्थिक आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.
करून सगळ्या गणेश दादा, त्याच्यानंतर सगळे सहकारी, संजय दादा, सगळ्यांनी इतकं छान सहकार्य केलं, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद मानते. आणि याच्या पुढेही आता तुझं झाल्यानंतर लगेच सुरुवात झाली की आमच्याकडे पण या, आमच्याकडे पण या, तर ही खरं एक काय म्हणतात एक पोच तुमच्या याची कामाची पावती आहे. त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देते. आणि सर, एक चांगलं काम करताय तुम्ही, त्या त्यासाठी आणि ही साधना करायला पाहिजे. समुद्राचं तुम्ही आता समुद्रातलं थोडंसं ज्ञान आम्हाला दिलंय, तर याची साधना केल्यानंतर पुढे आपलं नक्कीच सगळेजण मला वाटतं करोडपती म्हणताय तुम्ही, तसं होतील, एवढी आपण एक ईश्वरचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद सर.
आणि forty two percent success ratio, forty two percent फक्त आपला व्हिडिओ बघून सर. तर मला एक विनंती होती की आपले जे कोर्सेस आहेत ते मी सगळं अं, बघितलेलं आहे, सगळं वाचलेलं आहे मुंबईतले कोर्स. पण प्रॉब्लेम असा आहे ना सर, आपले कोर्स सगळे मुंबईत आहेत, तर इथल्या लोकांना सर ऑनलाईनमध्ये जेवढं आहे ना सर, जेवढं आम्हाला ऑफलाईनमध्ये जेवढं आम्हाला ज्ञान मिळू शकतं तेवढं ऑनलाईनमध्ये आहे. म्हणजे इकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. तर मला एक विनंती अशी आहे ना सर.
हा गैरसमज आहे, ऑनलाईनमध्ये खूप चांगलं होतं. पण तुम्ही जे म्हणताय ना ऑफलाईनमध्ये, म्हणजे पूर्वी यंत्रणा नाही आणि आज ऑनलाईनमध्ये प्रचंड पद्धतीने चांगल्या पद्धतीने एक प्रयत्न करून बघा.
Yes sir.
नाही जमलं तर मागे घ्यायचं.
तर एक विनंती होती सर.
नमस्कार. आज आज Avdhut Sathe ट्रेडिंग अकॅडमीने अंकुरण प्रकल्पाची जोरदार सांगता सुरुवात केलेली आहे आणि आज इतका छान योगायोग जुळून आलेला आहे. जसं रामदास स्वामींनी, आपले समर्थ रामदास त्यांनी बा बलोपासनाची सुरुवात केली होती, म्हणजे प्रत्येक युवकामध्ये शारीरिक आणि मानसिक सामर्थ्य कसं, बळ कसं वाढेल आणि समाजाचा आणि धर्माचं कसं रक्षण होईल आणि ते एकमेकांना कसे मदत करू शकतील, तो जो प्रकल्प त्यांनी केला होता. तशीच संकल्पना मला जेव्हा हनुमान मंदिरामध्ये आम्ही जेव्हा आलो इथे आणि आमचा पहिला जो प्र जो क्लास आहे अंकुरण प्रोजेक्टचा, तो हनुमान मंदिरातून उकरूळ गावातून सुरू झाला आणि त्याचा मला खरोखर खूप अभिमान आहे, खूप छान वाटतंय. आणि बलोपासनाच आम्ही करणार आहोत. शारीरिक, मानसिक आणि आर्थिक बळ कसं निर्माण होईल युवकांमध्ये आणि ते एकमेकांना कशी मदत करतील आणि हा जसा वणवा कसा पेटतो तसा गावागावांमध्ये हा जो ज्ञानाचा दिवा आज आज आम्ही प्रज्वलित केला इथे येऊन आणि हा पहिलाच प्रसंग आहे, पहिलाच सेशन आमचं झालं इथे आज. आणि हा दिवा, ज्ञानाचा दिवा कसा जसं म्हणतो आपण ज्योत से ज्योत जलाय चरो, तर असा हा पसरत जाईल आणि गावागावांमध्ये भारत भारत पूर्ण भारतभर देशामध्ये सगळ्या गावांमध्ये हा ज्ञानाचा प्रकाश आम्हाला पसरवायचा आहे. या निमित्ताने आम्ही सुरुवात केली आहे. येण्या बा येणाऱ्या येणाऱ्या बावीस वर्षाच्या काळामध्ये जेव्हा आपण शंभर वर्ष पूर्ण करू आपल्या स्वातंत्र्याला, तेव्हा असे एक स्वप्न घेऊन आम्ही चाललो आहे की येणाऱ्या बावीस वर्षामध्ये प्रत्येक नागरिक हा आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र असेल. Financial independence for every class of people in India by two thousand forty seven हे स्वप्न घेऊन Avdhut Sathe ट्रेडिंग अकॅडमी आता सुरुवात करते आणि आज याची सुरुवात आज हनुमान मंदिरातूनच झाली. हा एक खूप सुंदर योगायोग झाला आहे आणि याकरता मला स्वतःला धन्य धन्य वाटतंय. हे जिथे जे काही विद्यार्थी आले होते आज त्यांचेही आभार आणि सुवर्णा जोशी मॅडम कर्जतच्या नग नगराध्यक्ष, त्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला इथे सपोर्ट दिला आणि जे कोणी इथले स कार्यकर्ते आहेत त्यांना जो स ज्यांनी सहकार्य दिलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.